नमस्कार आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा साहेबांनी महाराष्ट्राचं पुरवणी बजेट सादर केलं आणि त्या पुरवणी मागण्यांमध्ये महाराष्ट्राला तर भरपूर दिलं आहे परंतु आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाच्या वाट्याला काय हा सगळ्यांचा प्रश्न आहे तर ह्यावेळेला जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे कोटीचं बजेट आपल्याला परत एकदा मिळालेलं आहे मला वाटतं पुरवणी बजेटच्या मानाने हे खूप मोठं बजेट आहे आणि त्यामध्ये मग रस्त्यांसाठीचा निधी आहे पठार भागातील रस्ते आहे आदिवासी भागातले रस्ते मुळाप्रवार आढळितले रस्ते ह्या सगळ्या रस्त्यांसाठी खूप मोठा निधी आलेला आहे त्याबरोबर काही आश्रमशाळाच्या इमारती त्यासाठी निधी आहे आणि काही प्राथमिक आरोग्य के केंद्र बोटा यासाठीचा पण निधी आहे म्हणजे जवळजवळ सगळ्याच बाबीत काही एम एस बीचा जो निधी आहे तर तो ह्या बुकलेटमध्ये दिसत नाही आहे परंतु तो पण निधी आपल्याला भेटलेला आहे आणि विशेष म्हणजे थोड्या दिवसामध्ये अकोले आगाराला नवीन एस टी बसेस दाखल होत आहेत तर असं सगळं पाहिलं तर आपण अडीचशे पावणे तीनशे कोटीवरती आपण पोचलो आहे कम्पॅरेटिवली सांगायचं झालं तर मी दोन हजार एकोणावीसला आमदार झालो आणि वीजच्या अर्थसंकल्पामध्ये साधारणतः अकोले तालुक्याला त्रेपन्न चोपन्न कोटी एकूणपन्नास कोटीचा निधी भेटला होता बाकीचे सगळे धरले तर सत्याहत्तर कोटीच्या आज सगळं उरकत होतं दुसऱ्या वर्षी साधारणतः त्रेपन्न कोटीचा म्हणजे असं जर धरलं तर सत्तरऐंशी कोटीच्या दरम्यानचा सगळं एकूण अर्थसंकल्प होत होता आणि तिसऱ्या वर्षी सत्याहत्तर कोटी भेटले होते बाकीचे धरून ऐंशी नव्वद कोटीपर्यंत तर त्या तिसऱ्या वर्षी तर त्याला स्थगिती लागली परंतु आपल्यासाठी सांगायचं तर दोन हजार चोवीसला जुलै महिन्यामध्ये मी आदरणीय दादांबरोबर सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला आणि अकोले विधानसभा मतदारसंघाला जवळजवळ आत्तापर्यंत आजचा अर्थसंकल्प धरून जवळजवळ दोन हजार कोटीचा निधी भेटला आहे आणि आधीचं धरून असा जो जवळजवळ जो जो बावीसशे तेवीसशे कोटीचा निधी झाला आहे तर मला वाटतंय हा उच्चांकी आकडा आहे आणि तो सगळा अकोले तालुक्यात कामं होताना पण दिसत आहे आता ही पण कामं साधारणतः आमची सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान सुरू होतील जिथं जिथं आहेत आत बाहेर ह्या कामाला गती येईन याची मला खात्री आहे मायबाप जयंतीच्या सेवेत मी कायम आहे आणि ह्या निमित्तानं सांगतो की पावसाळा चालू आहे पावसाळ्यात नुसते अकोले तालुक्यातले नाही तर बऱ्याच ठिकाणचे काही रस्ते नवीन जी पावसाच्या आधी झाले त्यात काही ठिकाणी थी, उखडत आहेत पण कामाची क्वालिटी आहे जे उखडत आहेत ते परत आपण करायला भाग पाडणार आहे त्यानिमित्तानं काँक्रीटचे रस्ते असोत कॉन्क्रीटचे तर उखडायला नाहीच पाहिजे पण डांबराचे रस्ते जर पावसाच्या दरम्यान आधी झाले असतील कारपेट झाला असेल सिलकोट आम्हीच करू दिला नाही त्याला कारण त्यांच्याकडनं परत आपल्याला कार्पेट करून घ्यायचं आहे किंवा जिथं खड्डे पडले तर तो पूर्णत्वानं रस्ता त्यांच्याकडनं ठेकेदारांकडून पूर्ण करून घ्यायचा आहे त्यामुळं मायाबाब जनतेला विनंती आहे माझ्यावर विश्वास ठेवा प्रामाणिकपणाने कालपर्यंत काम केलं आजही करतो आहे आणि उद्याही करत राहणार आहे परत एकदा हा अर्थसंकल्प आपल्या अकोलले विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला मी समर्पित करतो धन्यवाद